हॅलो फ्रेंड्स, मी megha, megha's boutique या चॅनलवरती तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण ब्लाऊज कलेक्शन बघणार आहोत. 5 ब्लाऊज आहेत आणि खूप सुंदर ब्लाऊज जे आहेत आणि थोडं थोडं याच्यावरती हँडवर्कसुद्धा केलेलं आहे. पहिला आपण हे काठपदरच्या साडीवरचं जे ब्लाऊज आहे तर ते बघूयात. तर आता हे ब्लाऊज तुम्ही बघू शकता आणि या ब्लाऊजवरचं जी साडी होती तर ती एकाच कलरची होती, कॉन्ट्रास्ट कलर नव्हता डिझाईनसाठी. सो मी अशी डिझाईन जी आहे वन साईड बनवलेली आहे, बघू शकता. आणि अंडरग्राऊंड मी पायपिंग दिलेलं आहे आणि गोल गळा मी डीपमध्ये काढलेला आहे. 11.5-12 इंचाचा गळा आहे. वन साईड मी लेसची डिझाईन केलेली आहे आणि एका साईडला तुम्ही बघू शकता नॉटची डिझाईन करून त्याच्यावरती थोडे थोडेसे मी मनीचे ते काम आहे थोडंसं इथं केलेलं आहे. सेंटरला इथं बघू शकता गोल्डन कलरच्या कापडाचं मी फूल इथं केलेलं आहे आणि त्याच्या साईडला त्याच कापडाचं मी पाकळ्या करून त्याला जोडलेल्या आहेत. आणि खूप सुंदर असा या ब्लाऊजचा जो लुक आहे तर तो आलेला आहे. थोडेसे 2-3 हँगिंगसुद्धा मी इथं लटकन जे आहेत लावलेले आहेत मण्यांचे. एल्बोपर्यंत स्लीव्ज केलेले आहे. फ्रंटलासुद्धा बघू शकता मी गोल्डन कलरची जी पायपिंग आहे तर ती दिलेली आहे. आणि एक सुंदर असं जर तुमच्याकडे कॉन्ट्रास्ट कलरचं कापड नसेल डिझाईनसाठी तर तुम्ही अशा पद्धतीचं जे ब्लाऊज आहे स्टिच करू शकता, डिझाईन स्टिच करू शकता. तर आता आपण दुसरं हे ब्लाऊज बघूया. तर हे सुद्धा ब्लाऊज जे आहे खूप मस्त असं झालेलं आहे आणि चौकोन गळा जो आहे आपण नेहमी काढत असतो, थोडासा इथं वेगळा लुक दिलेला आहे. पूर्ण साडी जी आहे अशा पद्धतीची होती, म्हणजे या साडीमध्ये दुसरा कोणताच कलर जो आहे ॲड करायचा नव्हता, फक्त गोल्डन आणि व्हाईटच होता. सो मी इथं बघू शकता फ्लावर्स इथं केलेलं आहे गोल्डन कलरचं, त्याच्यानंतर थोडंसं हँडवर्क मी दोन्ही साईडला मण्यांचं केलेलं आहे. फ्रंटला इथं मी गोल्डन कलरची जी पायपिंग आहे तर ती दिलेली आहे. आणि 3 पीस प्रिन्सेस कट हा असा आपला ब्लाऊज आहे. आणि या ब्लाऊजचंसुद्धा माझे रील्स जे आहे शॉर्ट व्हिडिओमध्ये मी अपलोड केलेले आहेत. ते फ्लावर्स ज्या मी लेस केलेला आहे तर तोसुद्धा मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे. त्याच्यानंतर तिसरा ब्लाऊज तुम्ही बघू शकता. आता हा बोटनेक ब्लाऊज आहे, पॅडेड ब्लाऊज आहे. 34 साईजचा हा ब्लाऊज आहे मी इथं बनवलेला आहे. आणि वरच्या साईडला जे कापड आहे मी ट्रान्सपरंट ठेवलेलं आहे, कारण घातल्यानंतर याचा जो लुक आहे खूप छान येतो, त्यामुळे मी बॉटमला अस्तर लावलेला आहे आणि वरच्या साईडला जे आहे थोडंसं ट्रान्सपरंट ठेवलेलं आहे, त्याच्यामुळे थोडंसं आपल्याला वेस्टर्न इथं पॅटर्न जो आहे बघायला भेटतो. आता पूर्ण ब्लाऊजवरती काय होतं की सिल्वर कलरचे जे डॉट डॉट होते त्यामुळे मी लेस जी आहे सिल्वर कलरची घेतलेली आहे, सोबत मी याला पायपिंगसुद्धा सिल्वर कलरची दिलेली आहे. फ्रंटला जो आहे पंचकोनी मी इथं आकार दिलेला आहे, कप्स लावलेले आहेत आणि ज्या स्लीव्ज आहेत तर त्या एल्बोजपर्यंत स्लीव्ज मी इथं बनवलेले आहेत आणि थोड्याशा मी इथं पफ्सचा स्लीव्जला जो आहे दिलेल्या आहेत. नॉर्मल स्लीव्ज न करता थोड्याशा मी पफ इथं दिलेल्या आहेत. आणि याच्यावरचे जे फोटो आहेत मी नक्की माझ्या कम्युनिटी पोस्टला जे आहेत नक्की पोस्ट करेन, सो तुम्ही ते बघा. आणि हा सुद्धा ब्लाऊज जो आहे खूप सुंदर असा झालेला आहे. तर सिंथेटिक कापडाचा हा ब्लाऊज आहे बनवलेला आहे आणि याचं फिनिशिंग एकदम छान असं आलेलं आहे, बघू शकता.
सेंटरला जे आहे व्हाईट कलरचे मी मोती इथं दिलेले आहेत, 4 मोती मी सेंटरला लावलेले आहेत. थोडीशी तिथं रिकामं रिकामं वाटत होतं त्यामुळे. आता हा सुद्धा एक काठपदरच्या साडीवरचा ब्लाऊज आहे आणि याला सुद्धा जी साडी आहे ती याच कलरची होती. तर स्क्वेअर आकार मी इथं गळा जो आहे काढलेला आहे. सेंटरला मी इथं थोडासा इथं बो सेंटरला जो आहे बॉटमला दिलेला आहे. त्याच्यानंतर दोन असे छोटे छोटे मी लटकन त्याला दिलेले आहेत. आणि हा जो बॅकनेक आहे तर तो घातल्यानंतरच तुम्हाला लक्षात येईल की कसा दिसतो. तर एकदम डीप नेक काढलेला आहे, पसरट गळा जो आहे मी काढलेला आहे या ब्लाऊजचा. आता तुम्हाला जर पटकन ब्लाऊज शिवायचा असेल आणि छानही शिवायचं असेल तर तुम्ही लेसची डिझाईन जी आहे अशा पद्धतीची तुम्ही तयार करू शकता. म्हणजे तुम्ही बघू शकता की हा जो गळा आहे 12 इंचाचा गळा आहे आणि ही जी लेस आहे तर ती सिंगल लेस लावण्यापेक्षा डबल लेस लावलेली आहे, इथं बघू शकता. आणि खूप सुंदर असं ब्रॉड नेक जो आहे आपण इथं केलेला आहे आणि लेस डबल लावल्यामुळे त्याचा जो लुक आहे आपला खूप चेंज झालेला आहे. सो फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आजच्या डिझाईन्स तुम्हाला कशा वाटल्या कमेंटमध्ये नक्कीच सांगा. काही डाऊट असेल तर तेही तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. चॅनलवरती जर माझ्या तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, सोबत बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून जो व्हिडिओ मी अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्याकडे येईल. Thank you.